नमस्कार, मी मिलिंद कांबळे, Bedhadak_milind kamble या चॅनलमधून बोलतोय. माझे मित्र डॉक्टर जीवन मांडवडे आणि डॉक्टर पंकज करंकाळ यांचं nasikमध्ये समृद्धी हॉस्पिटल आहे आणि त्यांनी डॉक्टर जीवन मांडवडे यांनी रक्तगटाबद्दल अगदी सविस्तर माहिती दिली आहे. ती तुम्ही ऐका. ती व्हिडिओ प्रसारित करतो मी, नक्की जरूर पहा. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर जीवन. आज ओ पी डी बघत असताना एक तरुण मुलगा आणि मुलगी माझ्याकडे आले आणि ते रक्ताचे काही रिपोर्ट करून आले होते. त्यांना कुठल्याही प्रकारचा आजार नव्हता. त्यांनी मला विचारलं की डॉक्टर, माझा रक्तगट हा आहे, हिचा रक्तगट हा आहे, आम्ही जर समजा लग्न केलं तर भविष्यात आम्हाला कुठल्या काही प्रकारचं अडचणी निर्माण होऊ शकतात का? ऐकून खूप बरं वाटलं की लोक अशाही प्रकारे आता विचार करायला लागलेले आहेत. जसं पूर्वी काही रूढी चाली परंपरांनुसार आपण पत्रिका बघणं किंवा बाकीच्या काही गोष्टी करत होतो, तर आपल्या होणाऱ्या पार्टनरचे रक्ताच्या तपासण्या करणं, त्याच्या तब्येतीबद्दलची सगळा तपास करून मग आपल्या जोडीदारांना निवडणं ही एक चांगलीच गोष्ट आहे. मुळात रक्तगट हा कुठल्या रक्तगटवाल्याने कुठल्या रक्तगटवाल्याशी लग्न करायला पाहिजे असा कुठल्याही प्रकारचा काही क्रायटेरिया किंवा काही नियम नसतो. रक्तगट जे आहेत ए बी ओ, मग तो ए असू द्या, बी असो, ए बी असू द्या किंवा ओ असू द्या, कुठल्याही रक्तगटवाल्याने ह्याच रक्तगटवाल्याने ह्याच रक्तगटवाल्याशी लग्न करावं असा कुठल्याही प्रकारचा नियम नाही आहे. फक्त तो पॉझिटिव्ह की निगेटिव्ह हा जरा अभ्यासाचा विषय आहे. पॉझिटिव्ह निगेटिव्ह म्हणजे काय, जसं आपण म्हणतो की ए पॉझिटिव्ह आहे, ए निगेटिव्ह आहे, मग हे पॉझिटिव्ह निगेटिव्ह कशाने कळतं की आपल्या रक्ताच्या सेलवर आर एच नावाचा प्रोटीन असतो. ज्या रक्ताच्या सेलवर आर एच नावाचा प्रोटीन असेल तो आर एच पॉझिटिव्ह, आणि ज्या रक्ताच्या सेलवर आर एच नावाचा प्रोटीन हा नसेल तर त्याला निगेटिव्ह ग्रुप आपण म्हणतो. म्हणजे मग ए पॉझिटिव्ह आणि ए निगेटिव्ह. मग आता लग्न झाल्यानंतर समजा संतान प्राप्तीच्या वेळेला आता याचं जर आपण उदाहरण घ्यायचं म्हटलं तर समजा एक निगेटिव्ह ब्लड ग्रुप असलेल्या मुलगी, तिच्या नवऱ्याचा रक्तग्रुप हा पॉझिटिव्ह आहे आणि होणाऱ्या बाळाचा रक्तगट ही पॉझिटिव्ह असेल तर तिला अशा वेळेला विशेष काळजी घ्यायची असते की तिच्या होणाऱ्या बाळाचा रक्तगट हा पॉझिटिव्ह व तिचा रक्तगट हा निगेटिव्ह, म्हणून तिच्या शरीर शरीर हे अशा काही अँटीबॉडी तयार करते की ज्याच्याने बाळाला त्रास होऊ शकतो. मग आपण असं म्हणायचं का की जी ज्या मुलींचे रक्तगट निगेटिव्ह आहेत त्यांनी लग्नच करायचं नाही, तर असं काही नाही. फक्त निगेटिव्ह रक्तगट असणाऱ्या स्त्रियांसाठी किंवा मुलींसाठी जेव्हा त्यांना प्रेग्नन्सी प्लांट होते तर त्यांना काही विशेष काळजी घ्यायची असते. जसं काही इंजेक्शन्स असतात, म्हणजे त्या तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाऊन प्रेग्नन्सीच्या दरम्यान आणि प्रेग्नन्सी होत असताना, म्हणजे तिची नॉर्मल डिलिव्हरी असू द्या किंवा कुठल्याही प्रकारची डिलिव्हरी असू द्या, त्यावेळेला त्याची काही ट्रीटमेंट आपल्याला करायची असते आणि तेवढीच आपल्याला काळजी घ्यायची असते. म्हणून असं कुठल्याही प्रकारचा काहीच क्रायटेरिया नाही की ह्या रक्तगटवाल्याने ह्या रक्तगटवाल्याशीच लग्न करायचं.